रामकृष्ण हरी. मी प्रिया, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला माझं दुपारचं रुटीन म्हणजेच आपण स्वयंपाक विपाक झाल्यानंतर कशाप्रकारे किचन काउंटर, माझं किचन वटा कसा क्लीन करते ते दाखवणार आहे आणि त्यातल्या त्यात काय सा क्लीन करते तेही दाखवणार आहे. तर इथे बऱ्यापैकी स्वयंपाक झाला होता, चपाती भाजी, कुकर फक्त लावून डाळीला फोडणी द्यायची होती, भाजीसुद्धा झाली होती माझी. तर इथे मी वरण कुकर झालं आहे तर थोडीशी डाळ ही छोटीसाठी काढून घेतली, कारण की तिला फोडणीचं वरण आवडत नाही. आणि वरण हे सुद्धा मी साधं करते, जिरा मोहरी टाकून, बाकी टमॅटो कोथिंबीर हे काय नाही, कारण की दोघंजणच आम्ही होतो, आई आणि मी, त्यामुळे आम्ही दोघींना साधं वरण केलं. आणि अशा प्रकारे फोडणी दिली झटपट आणि बाकीचं मग फोडणी हो डाळ शिजेपर्यंत छान उकळी फुटेपर्यंत बाकीचं आवरून घेतलं. वट्टा बऱ्यापैकी मी प्रत्येक वेळी क्लीन करत असते, त्यामुळे एवढा पसारा दिसत नाही. आता इथे डाळसुद्धा झाली, आता म्हटलं वट्टा आवरून घ्यावा पूर्ण. आणि जी भांडी आहेत आणि जशी भांडी पडतील तशी मी घासत असते, त्यामुळं आपलं क्लिनिंग करायला पण सोपं पडतं. आता जसं स भाजी झाली तसं लगेच भाजी काढून लगेच तो मी कुकर घासत असते. त्याचप्रमाणे आताही तुम्हाला दिसत असेल की वरण झाल्याबरोबर मी कुकर लगेच घासून घेते, म्हणजे जेणेकरून आपला वेळसुद्धा वाचतो आणि किचन वट्टा पसारासुद्धा दिसत नाही. तर मग सोपंसुद्धा वाटतं आणि मनालासुद्धा शांतता वाटते, कारण की मग सगळाच पसारा ठेवला तर मग खूप आपल्याला चिडचिड होते. तर मी नेहमी अशाच पद्धतीने म्हणजे जसा स्वयंपाक होईल त्याच पद्धतीने जशी भांडी पडतील ती लगोलग घासून घेते, म्हणजे राडा होत नाही. आणि जवतव आपला वट्टा पुसून घ्यायचा, म्हणजे तो खराब होत नाही आणि मग वट्टा पुसायला जास्त वेळ लागत नाही. एक कपडा मारला जरी क्लीन दिसतं. आता इथे तुम्ही बघा, घासायचं होता माझं शेगडी, तरीसुद्धा असं वाटत नाही की खराब झाली म्हणून, कारण की ज्या त्यावेळी पुसलं ना की जास्त खराब होत नाही. आणि आता इथे मी डीपली क्लीन करते, म्हणजे दुपारनंतर आता किचन वटर बिलकुल काही करणार नाही अशा पद्धतीने. म्हणजे जवळजवळ साडेबारा एक वाजत आले तर बऱ्यापैकी किचन वटा पूर्ण क्लीन झाला आहे. आणि फायनली साबण विबण लावून कपड्याने पुसून व्यवस्थित पुढची स्टाईल जे आपलं फोडणीचं उडतं तेही रोजच्या रोज दोन टाईम माझं पुसून होतं. फट पुढची जी आहे भिंतीला फरशी ती क्लीन करते मी. आणि हे रोजचं रुटीन ठेवल्यावरती आपला किचन काउंटर स्वच्छ राहतं आणि फ्रेश राहतं आणि त्याच्यामुळं घाणसुद्धा दिसत नाही. आणि हे फर रोज समोरचे जी स्टाईल आहे ती पुसल्यामुळं चिकटपणा कमी दिसतो, काही काही तेलाचे डाग उडतात तर तेही सुद्धा खराब होत नाही आपली फर स्टाईल. तर किचन वाटा छान आवरून झालं आहे पुढचा भाग. तर म्हणलं आज ओव्हनच्या इथलं वरचं आवरून घ्यावं. आता छोटीची औषधं ही तर नॉर्मल माझी आईंचीही आम्ही इथेच ठेवतो, कारण जे जिकडं तिकडं ठेवण्यापेक्षा सरळ पाणी प्यायच्याच टायमाला ते लक्षातसुद्धा येतं. तर अशा प्रकारे ते सुद्धा वट्टा आवरून घेतला, ओव्हनसुद्धा छान पुसून घेतला, वरच्यावर पुसला आणि डीपली मी पंधरा दिवसांनी क्लीन करते.
तर इथे माझा पूर्णपणे वट्टा आवरून झाला, तुम्ही पाहू शकता. हे दुपारी एक दीडच्या नंतरचं आणि दुपारी चार नंतर मी इथे मेथीचे लाडू करायचे होते म्हणून त्याचं तयारी करून आधीच आदल्या दिवशी सगळं भाजून मिक्सरला वाटून ठेवलं होतं आणि दुसऱ्या दिवशी फक्त लाडू करायसाठी ठेवले होते. आणि अगदी पटकन होतात जर आपली पूर्वतयारी असेल तर. तर इथे डालडा तूप मी गरम करून घेतले आणि तयारी असली की मग लाडू बांधायला जास्त वेळ लागत नाही, अगदी झटपट होतात बांधून. तर इथे मी पावशेर जवळजवळ तूप घेतलं आहे आणि शंभर ग्रॅम असा डालडा, जास्त प्रमाण मी तुपाचं घेतलं आहे. आता मेथीची लाडूची रेसिपी मी टाकलेली आहे माझ्या, त्याचप्रमाणे मी नेहमी लाडू करते. तर इथे झटपट माझे मेथीचे लाडू मी बांधून घेते. चार ते साडेपाचपर्यंत मला जवळजवळ एक तास लागला सगळं आवरेपर्यंत. आणि मीडियम साईजचे मी इथे लाडू करून घेतले. ते पूर्ण व्हिडिओ मला काढता नाही आला कारण की हात खराब होतात तुम्हाला तर माहिती आहे, आणि तेव्हा कॅमेरा पकडायलासुद्धा कोणी नव्हतं, मोबाईल पकडायला सॉरी. तर इथं अशा प्रकारे मी बारीक आणि हे लाडू सकाळचे आईबाबांसाठी, बाबांना डायबिटीससाठी आहे, त्यामुळे सकाळची त्यांना भूक लागते, त्यामुळे मी ह्या लाडू करून ठेवतो आम्ही. तर एक एक इथे लाडू बांधून होत आहेत. तर तो उर्वरित जी भांडी आहेत ती पडलेली तुम्हाला तर माहिती आहे, तूप आपण मेथीचे लाडू करा किंवा कुठलेही लाडू करा की भांडी किती पडतात. तर ती भांडी घासून घेतली, तेव्हाचा सुद्धा वट्टा क्लीन करून घेतला. आणि मी तूप आणलं होतं गाईचं, अगदी आपल्या गावरान तूप छान आमच्या इथे भेटतं आळंदीमध्ये, तर ते आता भरून ठेवते. आणि माझे लाडू तुम्ही पाहू शकता असे मस्त तुपाचे आणि छान होतात लाडू. याची रेसिपी मी टाकलेली आहे. बऱ्यापैकी मटेरियल माझं ह्याच्यामध्ये आहे, काजू, बदाम, मेथी, खोबरं, गव्हाचं पीठ. लाडवांमध्ये मी गव्हाचं पीठ टाकते कारण की डायबिटीस पेशंटला जास्त जेवढं पौष्टिक खाता येईल तेवढं त्या लाडूमध्ये करत असते. इथे तुपाची बरणीसुद्धा छान माझी भरून झाली, संपली होती, तीही पूर्ण भरून घेतली. आणि आता हे संध्याकाळचं रुटीन आहे. लाडू माझे बांधून झाले आणि आज आम्ही फक्त खिचडी भात करणार होतो साधा. दुपारचं थोडंसं जेवण होतं त्यामुळे नुसता भात टाकणार होते. आणि अगदी सोप्या पद्धतीनेच तुपाची फोडणी देऊनच मी इथे भात करणार आहे. लसूण सात आठ पाकळ्या छान चेचून घ्यायच्या आणि त्यात फक्त जिरं टाकणार आहे. इतका सुंदर भात लागतो हा आणि गरगरीत करायचा खिचडी भात. त्यात न कांदा, टमॅटो किंवा काही वाटाणे टाकतात तर काही न करता अगदी साधा सिंपल संध्याकाळचा लाईटली म्हणून थोडासा हलकासा भात म्हणून सर्वांसाठी केला. नुसती हळद टाकली आणि आता त्याच्यामध्ये तांदूळ आणि मुगाची डाळ ही टाकून व्यवस्थित शेकून घेतला त्या तुपामध्ये.
आणि हा आमच्या तिघींसाठी केला होता. ते तर कामावरती गेले होते म्हणून परी, मी आणि आईंसाठी. छान होतो हा भातसुद्धा गरगरीत. आणि रात्रीचा आम्ही खिचडी भात आणि दुपारचं जेवण याच्यावरतीच मस्त आमचं खिचडी भाताचा बेत झाला. आणि अगदी दोन शिट्ट्यांमध्ये छान असा गरगरीत, फक्त पाण्याचा अंदाज व्यवस्थित ठेवायचा, जास्त पाणी ठेवलं तर ते बाहेर येतं. अगदी मी भाताच्या अंदाजानुसार पाणी टाकलं आणि असा मस्त गरगरीत गिचका, गरगरीत म्हणण्यापेक्षा गिचका भात खूप छान लागतो. आणि त्याच्यात जर इंद्रायणी तांदूळ असेल तर एकच नंबर आपला खिचडी भात होतो. तर इथे भातसुद्धा आपला रेडी आहे. तर व्हिडिओ आजचा माझा कसा आवडला नक्की सांगा कमेंट करून. मी प्रयत्न केला आहे फर्स्ट व्हिडिओ टाकायचा की चला रुटीनमध्ये एखादा व्हिडिओ टाकावा म्हणून. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.